Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी सलीम संजापुरे तर उपाध्यक्षपदी विजय तोडकर यांची निवड. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या इचलकरंजी महानगरची 2025-26 सालची कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी जाहीर केली. त्यामध्ये इचलकरंजी महानगर अध्यक्षपदी सलीम संजापुरे, उपाध्यक्षपदी विजय तोडकर, सचिवपदी अक्षय पोवार तर खजिनदारपदी रणधीर नवनाळे यांची निवड करण्यात आली. या सर्वांना राजा माने यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी श्री राजा माने यांनी आपण वृत्तपत्र क्षेत्रात डिजिटल मीडियामध्ये काम करत असलेल्या कामाची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी महानगरपालिकेची कार्यकारिणी निवड करीत आहोत. आपण या माध्यमातून सार्वजनिक प्रश्नांना वाचा फोडण्यासह सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे म्हटले. विनायक कल्लोने व त्यांच्या कार्यकारिणीस वेगळी जबाबदारी देऊन पुढील संघटनेच्या कामासाठी गतिमान करण्यात येईल असेही सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन बेलेकर यांनी केले तर आभार विजय तोडकर यांनी मानले. यावेळी प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फास्के, राजू मेत्रे, निखिल भिसे, अंकुश पोळ, रसूल जमादार, संतोष काटकर, संतोष मोकाशी, शाह हुसेन मुल्ला, रोहन हेरलगे, आसिफ संजापुरे, विक्रम खांडेकर, अनवर मुल्ला, हर्षदा कांबळे, सनोपोर नायकवडी, प्रभावती भिरडीकर आदी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.